नमस्कार, तर माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत आतापर्यंतची सर्वात मोठी अपडेट या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर या बातमीनुसार लाडकी बहीण योजना ही बंद होऊ शकते. सर्वात अगोदर तुम्ही बातमी पाहून घ्या.
लाडकी बहीण योजनेसाठी राज्य सरकार आता आठवड्याला 3000 कोटींचं कर्ज घेत असल्याची माहिती मिळते. रिझर्व्ह बँकेमध्ये सादर केलेल्या वेळापत्रकानुसार ही आकडेवारी आता समोर आली आहे. तर 2,41,35,000 महिला लाडकी बहीण योजनेसाठी पात्र आहेत. मात्र यासाठी सरकारच्या तिजोरीमध्ये हवी तशी रक्कम नाही आणि त्यामुळे सरकार रिझर्व्ह बँकेचं दार ठोकत असल्याची माहिती सध्या समोर येते. आतापर्यंत 1,85,00,000 महिलांनी या योजनेचा लाभ घेतलाय. तर उर्वरित महिलांना निधीच्या उपलब्धतेनंतर काही दिवसात प्रत्येकी 1,500 रुपयांची मदत दिली जाणार आहे.
संपूर्ण व्हिडिओ तुम्ही या ठिकाणी पाहिलेला आहे. या बातमीनुसार लाडकी बहीण योजनेसाठी सरकारकडे पुरेसा पैसा उपलब्ध नसल्यामुळे सरकार आता तुमच्यासाठी कर्ज घेणार आहे. म्हणूनच आतापर्यंत लाडकी बहिणीचे पैसे बऱ्याचशा महिलांना प्राप्त झालेले नाही. तर 25 सप्टेंबरपासून पैसे पाठवायला सुरुवात होत आहे आणि 3 ऑक्टोबरला पण बऱ्याचशा महिलांना या ठिकाणी पैसे पाठवण्यात आलेले आहे आणि 4 ऑक्टोबर, 5 ऑक्टोबर म्हणजे 10 ऑक्टोबरपर्यंत तुम्हाला टप्प्याटप्प्याने हे पैसे येणार आहे. तर उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी कालच्या सभेमध्ये जाहीर केलेलं होतं की ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे जे पैसे आहे हे तुम्हाला एकत्रित दिल्या जाणार आहे. म्हणजे भाऊबीजेच्या दिवशी तुम्हाला हे पैसे पाठवल्या जाणार आहे. म्हणजे चौथा आणि पाचवा हप्ता एकत्रित तुम्हाला पाठवल्या जाणार आहे. पण या बातमीनुसार सरकारकडे पुरेसा पैसा उपलब्ध नाही आहे, तर हे टप्पे तुम्हाला देण्यासाठी सरकार आता कर्ज काढणार आहे. तर कर्ज काढल्यानंतर तुम्हाला चौथा आणि पाचवा हप्ता एकत्रित पाठवला जाणार आहे. बातमी खूप धक्कादायक आहे. सरकारकडे पुरेसा पैसा नसताना तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे दरवेळेस पाठवत आहे. काही महिलांना या ठिकाणी पैसे मिळाले नाही, पण त्यांना लवकरात लवकर या ठिकाणी पैसे प्राप्त होऊन जाईल, कारण कोणतीही महिला या ठिकाणी वंचित राहणार नाही. तुमच्या काही अकाउंटमध्ये प्रॉब्लेम असेल तर तुम्ही लवकरात लवकर दूर करून घ्या आणि मी जो अर्ज भरलेला आहे तो तुम्ही एकदा पुन्हा चेक करून घ्या. यामध्ये पण त्रुटी होऊ शकते, म्हणून तुम्हाला या ठिकाणी पैसे यायला उशीर होत आहे, कारण बऱ्याचशा महिलांना पैसे आले नाही. तर आता सरकारकडे पैसे येतात की नाही येतात हे आपल्या वेळेवरच माहिती पडेल. तर सरकारकडे पैसे आले तरच तुम्हाला लाडकी बहिणी योजनेचे चौथा पाचवा हप्ता मिळेल आणि त्या पुढील हप्ते पण मिळेल. पण सरकारकडे जर पैसे नाही आले तर ही योजना लवकरच बंद होऊ शकते. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.